परत परत ते सांगू नका आमनी भावनिक आहे आणि साहेब आता असं झालंय आणि तुमच्या बरोबर बघून काय, सगळ्यांनी साहेबांच्या बघूनच काम केलेलं आहे. परंतु कधी काळानुरूप काही निर्णय घ्यावे लागतात आणि साहेबांच्या डोळ्यादेखत नवीन होणारा अध्यक्ष तयार झाला तर तुम्हाला का नको रे? मला काही कळत नाही तुमचं. बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे कुठं एक मिनिट. आणि मग.
नमस्कार, मी Prashant Kadam. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची दोन विधानं गेल्या दोन दिवसांपासून चांगलीच चर्चेमध्ये आहेत. काल तर बारामतीमध्ये बोलताना अजित पवारांनी थेट बारामतीकरांना नवीन आमदार मिळाला पाहिजे, मी इतकी विकास कामं करून सुद्धा जर जनता साथ देत नसेल तर मी पण वेगळा विचार करू शकतो असं विधान केलंय. अर्थात माध्यमांनी याचा अर्थ लावून लगेच अजित पवार बारामतीमधून निवडणूक लढणार नाहीत असा त्याचा अर्थ घेतला, पण इतका साधा सरळ सोपा या विधानाचा अर्थ नाहीये. बरंच काही दडलेलं आहे या विधानामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं काय दडलंय तर लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचं शल्य. इतक्या प्रतिष्ठेच्या लढतीमध्ये आपण कमी पडलो, पुन्हा एकदा घरातला उमेदवार पराभूत झाला, याची सल कुठंतरी अजित पवारांच्या मनामध्ये आहे. नाहीतर तुम्ही बघा की शरद पवारांच्या सोबत जेव्हा अजित पवार होते, एकत्रित राष्ट्रवादीमध्ये होते, अगदी जून दोन हजार तेवीसची गोष्ट आहे, ज्या ज्याच्यानंतर एका महिनाभरात त्यांनी स्वतंत्र राष्ट्रवादी आपली स्थापन केली. त्या भाषणामध्ये वर्धापन दिनाच्या अजित पवारांची खंत होती की राष्ट्रवादी हा स्वबळावरती सत्तेवर का येत नाही. तृणमूल काँग्रेस जर पश्चिम बंगालमध्ये सत्तेवरती येऊ शकतो, अखिलेश यादव यांचा पक्ष उत्तर प्रदेशात सत्तेवर येऊ शकतो, तर राष्ट्रवादी सत्तेत का येत नाही स्वबळावरती, हा त्यांचा प्रश्न होता. आणि स्वबळावरती सत्तेची स्वप्न पाहणारे आता स्वतःच्याच मतदारसंघामध्ये आपण आमदार होतोय की नाही या धास्तीनं आता ही विधानं करतायत. त्यामुळं हा बदल जो आहे तो अजित पवारांच्या बाबतीत नेमका का घडलेला असावा? राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं, संधी असताना सुद्धा आपण ते नाकारलं, ही खंत त्यांच्या बोलण्यामध्ये वारंवार येत होती जेव्हा ते शरद पवारांच्या सोबत एकत्रित होते. आणि आता तेच अजित पवार आपण बारामतीमधून निवडून येतोय की नाही या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा ही विधानं करताना दिसत आहे. अजित पवारांचं ते जे विधान होतं त्याच्यातली दोन तीन वाक्य जे आहेत ते खूप इंटरेस्टिंग आहेत आणि त्याच्यातून आपल्याला त्यातला नेमका त्यांचा भाव काय आहे ते म्हणण्याचा ते लक्षात येईल. त्यांचं म्हणणं होतं की जिथं पिकतं तिथं विकत नाही.
बारामतीकरांना आता मी सोडून दुसरा आमदार मिळाला पाहिजे, मग तुम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस या कामाची तुलना करा, म्हणजे एक प्रकारे माझ्यासारखा आमदार तुम्हाला मिळू शकत नाही हे बारामतीकरांना अजित पवार सांगू इच्छित आहेत. आणि म्हणून एक प्रकारे हे एक इमोशनल ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रकार चालू आहे. नेमकं काय म्हणाले अजित पवार आपण आधी ऐकूया.
बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे खूपच एक मिनिट. आणि मग मग एक मिनिट, मग तुम्ही माझी एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीसच्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्या माणसाची कारकिर्दी.
आता खरं तर ज्या बारामतीमधल्या विकास कामांबद्दल अजित पवार बोलतायत त्या विकास कामांचं श्रेय हे त्यांचं एकट्याचं आहे का? आणि मुळामध्ये जर त्यांच्या आडनावात पवार नसतं किंवा जर ते शरद पवारांचे पुतणे नसते तर इतक्या वेगानं बारामतीमध्ये ही सगळी कामं ते आणू शकले असते का? हा सुद्धा विचार करण्याची गरज आहे. अजित पवार यांच्या धडाडीच्या कार्यशैलीचे अनेक चाहते आहेत, त्यांची स्वतंत्र कार्यशैली आहे आणि अगदी रोखठोक पद्धतीनं ते काम करत असतात. त्यांच्या कामांचा धडाका सुद्धा खूप जोरदार आहे. पण तरी सुद्धा या गोष्टी लक्षात घ्या की एकत्रित पक्ष चालवत असतानाची त्यांची भूमिका आणि आता ते नेमकं काय बोलतायत. बारामती मतदारसंघामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक मतं मताधिक्य घेऊन ते निवडून आलेले आहेत आणि त्या मतदारसंघामध्ये आपण पुन्हा निवडून येऊ की नाही या धास्तीनं कदाचित ते हे विधानं करतायत का? कारण त्यांच्या कालच्या भाषणातला एक शब्द होता, झाकली मूठ सव्वा लाखाची बरी, म्हणजे एक प्रकारे पराभव होऊन आपली कुवत उघड होण्याच्या ऐवजी वेळीच माघार घेण्यात शहाणपण असा या म्हणीचा अर्थ होतो. आणि म्हणून बारामतीमध्ये जी काही चर्चा सुरू झाली, एक लक्षात घ्या की याच्या आधीसुद्धा अजित पवारांनी हे विधान केलेलं आहे. त्यांचं म्हणणं हे होतं, म्हणजे काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीमध्ये ते म्हणालेले होते की घरातला उमेदवार देऊन लोकसभेला आपण चूक केली. अर्थात याचा अर्थ काय होतो तर विधानसभेला माझ्या विरोधात घरातला उमेदवार समोरच्या पक्षानं किंवा समोरच्या गटानं देऊ नये यासाठीची ही तजवीज होती का? हे विधान त्या दृष्टीनं चातुर्याचं होतं का? कारण तुम्हाला माहिती आहे की शरद पवार हे अजित पवारांचेच पुतणे युगेंद्र पवार यांना बारामतीमधून मैदानात उतरवतायत का याची एक चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांच्या बाबतीत बारामतीमधून लढायचं की नाही याच्याबद्दलची विधानं येणं हे थोडंसं आश्चर्यकारक आहे. एक लक्षात घ्या की महायुतीमधले हे तीन पक्ष आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर तिघेही आपापल्या पद्धतीने आता विधानसभेची तयारी करतायत. पण जर अजित पवारांची तयारी बारामती लढायची की नाही इथपून इथपासून होणार असेल तर ते त्यांच्या पक्षासाठी साहजिकच चांगलं नाहीये. पण अजित पवार वारंवार इथं इमोशनल पॉलिटिक्स खेळताना दिसत आहेत. एकतर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये ते स्वतः असं म्हणत होते की समोरचे लोक तुम्हाला भावनिक करतील पण त्याकडे लक्ष देऊ नका, विचलित होऊ नका, विकासाला मत द्या. आपण सत्तेत असल्यानंतर कसा वेगानं वि-, विकास करू शकतो हे त्यांचं सूत्र होतं आणि ते सूत्र ते सांगत होते. पण आता अजित पवार हे स्वतःच इतके भावनिक होताना दिसत आहेत. विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतरची त्यांची जी विधानं आहेत ती तुम्ही बघा. आणि याच्या आधी गडचिरोलीमध्ये सुद्धा त्यांनी एक विधान केलेलं होतं, अर्थात घरात फूट पाडणं हे चुकीचं आहे असं ते म्हणालेले होते. आपण सुद्धा ती चूक कबूल केली असं जरी ते म्हणाले असले तरी गडचिरोलीतलं म-, विधान जे आहे ते वेग-, वेगळ्या संदर्भात होतं. तिथं धर्मराव बाबा अत्राम हे राष्ट्रवादीचे मंत्री, त्यांची कन्या भाग्यश्री अत्राम ही शरद पवार गटाकडनं निवडणूक लढण्याची शक्यता आहे आणि म्हणून तिथल्या घरातल्या फुटी संदर्भात अजित पवार हे म्हणालेले होते. आणि वस्ताद आपला एक डाव कायम राखून ठेवतो असं ते जे म्हणाले त्याची पण खूप चर्चा झाली. पण हे विधान अर्थातच तिथल्या लोकल संदर्भामध्ये केल्याचं दिसतंय. धर्मराव अत्राम हे निवडून यावेत आणि ते निवडून येण्यासाठीचा एक डाव त्यांनी राखून ठेवलेला आहे हे अजित पवारांना कुठंतरी सांगायचं होतं. काय नेमके ते म्हणाले होते ते पण
वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं मी माझी चूक मान्य केली.
आता अजित पवार काल बोलत होते ते बारामतीमध्ये स्वतःच्या अगदी घरच्या सगळ्या लोकांच्या समोर आणि त्यावेळी त्यांनी हे विधान केलं. साहजिक आहे की याच्यानंतर म्हणजे ते सगळा प्रसंग पाहिल्यानंतर आपल्याला मे दोन हजार तेवीसचा तो प्रसंग आठवतो ज्यावेळी शरद पवार हे अशाच पद्धतीनं सगळ्यांना म्हणत होते. एकतर त्यांनी स्वतःच्या कारकिर्दीचा आढावा वाचला आणि नंतर म्हणत होते की अध्यक्षपद मी आता सोडतो, माझ्याऐवजी नवीन अध्यक्ष जो आहे तो व्हायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही आता तयारीला लागा. पण अर्थात त्यावेळी सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना राजीनामा देऊ नका अशी मागणी केली. त्यावेळी अजित पवार तिथं उभं राहून म्हणत होते की साहेबांच्या डोळ्यादेखत अध्यक्ष झाला तर तो तुम्हाला का नको आहे. काल कुठंतरी अजित पवारांचा असाच टोन होता. एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस स्वतःच्या आमदार पदाच्या कार्यकाळातली कामं किंवा मी आमदार असल्यामुळं काय काय झालं हे ते सांगत होते आणि म्हणून आता माझ्याऐवजी एखादा आमदार झाला पाहिजे असं म्हणत होते आणि त्याच्या आणि माझ्या कामाची तुलना करा असं लगेच ते पुढं म्हणत होते. याचा अर्थ माझ्याशिवाय माझ्यापेक्षा चांगला आमदार तुम्हाला मिळतोय का बघा, हे त्यांना कुठंतरी सांगायचं होतं.
म्हणजे ही भाषा एखाद्या टॉक्झिक लव्हरसारखीच कदाचित असावी की माझ्याशिवाय दुसरं कोणी चांगलं मिळूच शकणार नाही, ही जी एक भावना असते इनसिक्युरिटीची, तीच कदाचित अजित पवारांच्या या बोलण्यामधून आपल्याला वारंवार दिसते. आणि त्यामुळं विधानसभा निवडणुकीच्या आधी होणारे सर्वे बारामतीमध्ये अजित पवार स्वतः लढणार की मुलाला उभं करतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. एकीकडे चर्चा या पण सुरू आहेत की कदाचित अजित पवार दुसऱ्या मतदारसंघातून लढतील, पण असं वाटत नाहीये, कारण ते एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि केवळ पराभवाच्या भीतीनं त्यांनी मतदारसंघ बदलणं हा काही त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये चांगला संदेश देणारं कृत्य नसेल. आणि म्हणून मग आता आपल्याला बघावं लागेल की अजित पवार बारामतीमध्ये अजून किती विधानं इमोशनली करतायत आणि त्या माध्यमातून खरोखर बारामतीकर इमोशनली ब्लॅकमेल होत आहेत का? तुम्हाला नेमकं काय वाटतं अजित पवारांच्या या विधानाबद्दल कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.